shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेला आहेत गुडिपाडवा. गुडिपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडिपाडवा साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण या दिवशी जास्तीत जास्त संचित करायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायातून आपल्याला या दिवसाचं महत्त्व हे प्राप्त होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करून काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण हे एक फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असं हे फूल कोणतं आहे, त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. गुढीपाडव्याचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. गुडिपाडवा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करणे किंवा एखादी नवीन गोष्ट खरेदी करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते.
आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते उपायसुद्धा खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा देखील आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कष्टाचा तुम्हाला योग्य मोबदला भेटत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता होते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असते आणि सोबतच या उपायाने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि म्हणून विशेष तिथीवरती आपण त्या झाडांची फुले ही देवांना अर्पण करत असतो. असेच एक लक्ष्मीप्रिय फूल आहे, ते म्हणजे गोकर्णीचं फूल. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये अवश्य केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये या गोकर्णीच्या फुलाचा उपाय केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखली जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे हे फूल घरात आणल्याने आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णीचं फूल हे खूप शुभ मानले जाते आणि या फुलामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 गोकर्णीची फुलं लागणार आहेत. ही फुलं घेताना जी निळ्या रंगाची फुलं असतात तर ती आपल्याला घ्यायची आहेत. यामध्ये पांढऱ्या रंगाची फुलं देखील असतात, परंतु उपाय करण्यासाठी निळ्या रंगाचं गोकर्णीचे फुलं जे आहेत तर ती फुलं घ्यायची आहेत. यासोबतच आपल्याला 5 कवड्या देखील घ्यायच्या आहेत. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला 5 कवड्या ज्या आहेत तर त्या भेटून जातील. त्या 5 कवड्या आणि ती 5 गोकर्णीची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. हा उपाय आपण आपल्या देवघरासमोर करणार आहेत, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर त्या 5 कवड्या आणि ते 5 फुलं तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा देखील घेताना तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण देवांना देखील नवीन वस्त्राची खरेदी करत असतो आणि हा उपायसुद्धा आपल्याला करण्यासाठी एक छोटंसं नवीन लाल रंगाचंच वस्त्र घ्यायचं आहे. ते वस्त्र आपल्या देवघरासमोर तुम्हाला अंथरायचं आहे आणि यानंतर ही 5 गोकर्णीची फुलं तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत आणि त्या 5 कवड्या देखील तुम्हाला त्यासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर ना त्या कवड्यांवरती आणि त्या फुलांवरती हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला त्या दोन्ही वस्तू त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहेत. यानंतर ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यानंतर ती पोटली काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी गुढी उभारलेली आहे सायंकाळी ती गुढी खाली उतरवली जाते. त्या गुढीला कडुलिंबाची पानं देखील लावली जातात. जी कडुलिंबाची पानं आपण गुढीला लावली होती तर त्यातील 2 कडुलिंबाची पानं तुम्हाला काढायची आहेत आणि ती कडुलिंबाची पानं देखील तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायची आहेत. 5 कवड्या, 5 गोकर्णीची फुलं आणि 2 कडुलिंबाची पानं असे त्या पोटलीमध्ये तुम्हाला पुन्हा बांधून घ्यायचे आहेत आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जिथे कुठे तुम्ही तुमचे थोडेफार पैसे ठेवत असाल, महत्त्वाचे काही कागदपत्र ठेवत असाल तर त्या ठिकाणी ही पोटली तुम्हाला ठेवायची आहेत. वर्षभर ही पोटली तिथेच ठेवायची आहे. तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकतात. तुमच्या घरात कितीही मोठ्या पैशांच्या अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. या तिन्ही वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती कवड्यांची खरेदी करत असतो. कवड्या ह्या लक्ष्मीकारक मानल्या जातात आणि जिथे लक्ष्मी असते आणि लक्ष्मी प्रिय वस्तू असतात तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. तिथून माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही आणि म्हणून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती ठेवू शकता. यामुळे नक्कीच तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.